बहुप्रतीक्षित लोकसभा निवडणुकीची घोषणा केंद्रीय निवडणूक आयोगानं नुकतीच केली आहे. निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला, मात्र अद्यापही महायुती आणि महाविकास आघाडीचं जागा वाटप काही निश्चित झालेलं नाही. महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरेंच्या वाट्याला किती आणि कोणत्या जागा येणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असताना याबाबतची माहिती पुढे आली आहे. उद्धव ठाकरेंना 22 जागा मिळणार असून संभाव्य उमेदवारांची नावं देखील समोर आली आहेत. आता या 22 जागा नेमक्या कोणत्या आहेत आणि तिथून संभाव्य उमेदवार कोण असणार आहेत हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय फॉर the people news. पुढे जाण्यापूर्वी फॉर the पीपलला सबस्क्राईब, लाईक व फॉलो करा. महाविकास आघाडीचा 22, 16 आणि 10 असा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय. उद्धव ठाकरे यांच्याकडे येणाऱ्या 22 जागांमध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग उद्धव ठाकरेंना मिळण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरेंनी इथून विनायक राऊत यांच्या नावाची घोषणा याआधीच केली आहे. खासदार विनायक राऊत हे शिवसेनेकडून सलग 2 वेळा खासदार म्हणून निवडून आलेत. त्यांच्या समोर महायुतीकडून भाजप नेते व केंद्रीय मंत्री नारायण राणे आणि शिवसेनेचे नेते मंत्री उदय सामंत यांचे ज्येष्ठ बंधू किरण सामंत यांचं नाव देखील चर्चेत आहे. दुसरी जागा आहे रायगडची. रायगडमधून उद्धव ठाकरे अनंत गीते यांनाच पुन्हा उमेदवारी देऊ शकतात. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सुनील तटकरे विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनंत गीते असा सामना या ठिकाणी होऊ शकतो. असं झाल्यास दोघे एकमेकांविरोधात सलग तिसऱ्यांदा उभे ठाकू शकतात. तिसरी जागा आहे ठाणे. ठाणे लोकसभा मतदारसंघातून ठाकरेंकडून राजन विचारे यांना पुन्हा मैदानात उतरवलं जाण्याची शक्यता आहे. राजन विचारे यांच्या विरोधामध्ये महायुतीत ही जागा शिंदेंच्या वाट्याला गेल्यास रवींद्र फाटक, तर भाजपकडे गेल्यास संजीव नाईक यांना उमेदवारी मिळू शकते. पुढची जागा कल्याणची आहे. कल्याणमधून आदित्य ठाकरे किंवा सुषमा अंधारे यांच्या नावांची चर्चा आहे. इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे सलग दोनदा खासदार म्हणून निवडून आलेत. पुढची जागा आहे पालघरची. पालघरमधून उद्धव ठाकरे आमदार विनोद निकोले यांना उमेदवारी देण्याची शक्यता आहे. महायुतीत पालघरची जागा शिवसेनेकडे राहिली तर विद्यमान खासदार राजेंद्र गावित यांना पुन्हा उमेदवारी मिळणार का हे पाहावं लागेल. या जागेवर भाजपचा देखील दावा आहे. त्यामुळे इथं महायुतीतून कोण असेल आणि ठाकरे देखील निकोले यांचं नाव पुढे करणार की अन्य कुणी असेल याचं चित्र स्पष्ट होईल. पुढची जागा आहे नाशिकची. नाशिकची जागा उद्धव ठाकरे यांच्याकडे येण्याची शक्यता आहे. महायुतीतून या जागेचा पेच सुटलेला नाही. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांनाच उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे भाजप आणि अजित पवारांची राष्ट्रवादी नाराज आहे. तर उद्धव ठाकरेंकडून राजाभाऊ वाजे किंवा शांतिगिरी महाराज यांचं नाव जाहीर केलं जाऊ शकतं. शांतिगिरी महाराजांना उमेदवारी न मिळाल्यास ते अपक्ष उभं राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे ही इथं सुद्धा तिरंगी लढत होऊ शकते. शिर्डीची जागा उद्धव ठाकरेंना मिळण्याची शक्यता आहे. ठाकरेंकडून शिर्डीत माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांची उमेदवारी अंतिम मानली जाते. तर महायुतीत ही जागा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडे असून विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांच्या नावाची चर्चा आहे. परंतु मतदारसंघात त्यांच्याविषयी नाराजी असल्याने ही जागा भाजप आपल्याकडे घेऊ शकतं. भाजपच्या महाराष्ट्र किसान मोर्चाचे उपाध्यक्ष आणि माजी सनदी अधिकारी नितीन उदमले यांचं नाव भाजपकडून चर्चेत आहे.
पुढची जागा आहे जळगावची. ठाकरेंकडून ललिता पाटील यांच्या नावाची चर्चा आहे. भाजपात असलेल्या ललिता पाटील यांनी काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरेंची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली होती. दुसरीकडे महायुतीत भाजपकडून स्मिता वाघ यांना उमेदवारी मिळाली आहे. ललिता पाटील यांना उमेदवारी मिळाल्यास त्यांना स्मिता वाघ यांचं आव्हान असेल. पुढची जागा आहे मावळची. उद्धव ठाकरेंनी मावळमधून संजोग वाघेरे यांच्या नावाची घोषणा केली आहे. तर महायुतीतून अजून उमेदवार घोषित करण्यात आलेला नसला तरी मावळ लोकसभा मतदारसंघामधून विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांच्या नावावर शिक्कामोर्तब होईल. धाराशिवची जागा उद्धव ठाकरेंच्या वाट्याला आली आहे. इथून ओमराजे निंबाळकर हेच पुन्हा उमेदवार असू शकतात. तर महायुतीत भाजपकडून तुळजापूरचे आमदार राणा जगजित सिंह पाटील, काँग्रेसमधून नुकतेच भाजपवासी झालेले लिंगायत समाजाचे नेते बसवराज पाटील यांच्या नावांची चर्चा सुरू आहे. दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मंत्रिमंडळात मंत्री असलेले तानाजी सावंत आणि त्यांचे पुतणे धनंजय सावंत हे देखील इच्छुक आहेत. महायुतीचा उमेदवार कोण असणार याची चर्चा एकीकडे रंगात आलेली असताना ठाकरेंकडून ओमराजे निंबाळकर यांची उमेदवारी निश्चित आहे. पुढची जागा आहे परभणीची. इथून बंडू जाधव यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. तर महायुतीत अजित पवारांच्या वाट्याला ही जागा गेल्यास राष्ट्रवादीकडून राजेश विटेकर यांना तिकीट मिळू शकतं. संभाजीनगरची जागा देखील ठाकरेंकडे आहे. इथून चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे यांच्या नावाची चर्चा आहे. यापैकी ठाकरे कुणाला उमेदवारी देणार हे लवकरच स्पष्ट होईल. पुढची जागा आहे बुलढाण्याची. बुलढाण्यातून नरेंद्र खेडेकर यांच्या नावाची चर्चा आहे. त्यांचं तिकीट फायनल झाल्याचं सुद्धा बोललं जात आहे. हिंगोलीची जागा ही ठाकरेंची शिवसेना लढण्याची शक्यता आहे. इथून माजी खासदार सुभाष वानखेडे, माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर, माजी सहकार मंत्री डॉक्टर जयप्रकाश मुंदडा या प्रमुख नावांची चर्चा आहे. यापैकी एकाला उमेदवारी मिळू शकते. तर महायुतीत ही जागा शिंदेंच्या वाट्याला गेल्यास हेमंत पाटील हे उमेदवार असू शकतात. यवतमाळ वाशिम लोकसभा ही ठाकरेंची शिवसेना लढू शकते. माजी मंत्री संजय देशमुख यांना निवडणुकीसाठी तयारीला लागण्याचे आदेश मातोश्रीवरून मिळालेत. तर महायुतीत विद्यमान खासदार भावना गवळी यांना पुन्हा उमेदवारी मिळू शकते. इथं ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदेंची शिवसेना असा सामना रंगू शकतो. हातकणंगलेमध्ये राजू शेट्टींना ठाकरेंची शिवसेना पाठिंबा देण्याची शक्यता आहे. सांगलीतून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील हे शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार असणार आहेत. त्यांना उमेदवारी मिळाल्यास त्यांच्या विरोधामध्ये भाजपच्या संजय काका पाटील यांचं आव्हान असेल. दक्षिण मुंबईसाठी अरविंद सावंत यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. दक्षिण मध्य मुंबईतून माजी राज्यसभा खासदार अनिल देसाई हे संभाव्य उमेदवार आहेत. उत्तर पश्चिम मुंबईतून युवा सेना उपनेते आणि सरचिटणीस अमोल कीर्तीकर हे संभाव्य उमेदवार आहेत. तर ईशान्य मुंबईतून माजी खासदार संजय दीना पाटील हे लढण्याची चिन्ह आहेत. त्यांना उमेदवारी मिळाल्यास त्यांच्या विरोधामध्ये भाजपच्या मिहीर कोटेचा यांचं आव्हान असणार आहे. तर उत्तर मुंबईतून विनोद घोसाळकर यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. त्यांना उमेदवारी मिळाल्यास त्यांच्या विरोधामध्ये भाजपच्या पियुष गोयल यांचं आव्हान असेल. उद्धव ठाकरेंच्या या 22 संभाव्य उमेदवारांविषयी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब आणि फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.